काय पाहिजे तुला? तुला थांब म्हणतोय, थोडं थोडं थांब म्हणतोय ना, देतो तुला. मला माहिती तुला गुलाब खायचंय, देतो बाबड्या, देतो, थांब. हे एवढा गुलाब वेडा माणूस मी पहिल्यांदा बघितला असेल गड्या. मग काय तर लोक गुलाबासाठी वेडे आहेत, पण मांजर हा काय हा? मग थांब की जरा, आंघोळ करतो बाबड्या, आंघोळ करतो मी, आंघोळ करतो, तोडतो, देवाला ठेवतो आणि मग तू खा. ए, देवाच्या अगोदर खायचे, तू देव आहे. हा, थोडं थांब जरा, देतो मी खायला. ब्रावणे सांग त्याला समजून. अरे किती हट्ट करतो यार गुलाब खाण्यासाठी बाबड्या तू. आता इकडे बघा, याला खायला दिले हा ऑलरेडी, तिथं खायला दिलंय मी त्याच्यामध्ये, पण त्याला ते खायचं नाही, त्याला गुलाब खायचा आहे. है का बाळा? ऐक ऐक ऐक, 2 मिनिटं. हा काय <laughs> साऱ्यांनाच खायचं आहे का काय कळेनाच. तुला बी खायचं आहे रे शंभू? ब्रावणे तू हुशार आहे तिघांपेक्षा, जरा समजून सांग त्याला. ते बघ, ते बघ बबडी, अरे ऐक 2 मिनिटं ऐक. अरे देवपूजा करून गुलाब खायचा असतो बाळा. बबी नाराज नको हो, देतो मी तुला गुलाब. अरे मी आंघोळ केली नाही म्हणून तोडी नाही मी, थांब जरा. आता असं म्हण की का आंघोळ केली नाही, हा ना? <laughs> बघ बरं पोरगी किती हुशार आहे माझी. हा ब्राउनी किती हुशार पोरगी बघ बरं, एक नाही दोन नाही. तिला माहिती बाबा देणार आहे गुलाब खायला, तुला तिला खायचीच नाही. बब्या अहो काय सांगायचं या पोरांनी ना, सारखं त्या दरवाजापाशी येऊन बसते गुलाब खाण्यासाठी. काय करावं, असं थोडी असतंय हो. ए राजा, बाबड्या, बब्या, ए हिरो, अरे देतो जरा समजून घे का काय गोष्टी तू.
एवढा हट्ट करणारा मांजर कुठं बघितलाय का? ह्यांना झोपा नाहीत, घरात शांतता ठेवायची नाही, सारखं खेळायचं. काय शाना लागून गेला का तू? ए, तू घरचा दादा आहे का रे? होय बबड्या, दादा आहे तू? काय दादा दादागिरी करतोय कशाला पण? देतो मी, थांब जरा, देतो देतो, हा देत, हा ओके. पण काय लावलंय मिशाला? काय लावलंय रे ब्रावणे? तू तरी बाय समजून घे जरा, तू तर हुशार आहे साऱ्यांपेक्षा. हे दोघं ढ ढ, यांना काय येत नाही, झिरो आहेत तुम्ही दोघं, झिरो. <laughs> काय त्या गुलाब खाण्यासाठी हट्ट करतोय, काय अवघड परिस्थिती सारी. तिघं पण हा, तिघं ह्या दोघाला खायचं नसतंय, खाणार हा तर साथीदार त्याच्यासोबत लागतातच एवढे, हा ना शंभू? विनाकारण कारस्थान ते करते पोरगं, तुझ्या येतं कशाला येतं असं त्याच्यासोबत? ते कसं बसलंय बघितलं का? बबड्या उठ गे, चल चल चल, अरे देतो चल, देतो उघडून, चल सर बाजूला, देतो की. अरे सारे म्हणायला लागलेत बाबड्या, आपले मांजरप्रेमी प्राणीप्रेमी सारे म्हणतात की पहिल्यांदाच मांजर बघितले गुलाब खाणार, आणि एवढा गुलाबासाठी हट्ट करतोय तू. हं? विषय हाय की मी <laughs> आंघोळ नाही केली म्हणून मी ते गुलाब तोडे नाही, देवाला कसं व्हायचं ते? बब्या देतो देतो थांब. अरे राजा हुशार आहेस तू, माझं पोरग लाडका आहे तू, जरा समजून घे. हं? थांब जरा, थोडं थांब, मी लगेच आंघोळ करतो. ब्राउनी सांग रे त्याला समजून, लगेच देतो, आंघोळ करतो. आंघोळ झाली ना माझी, लगेच देतो, लगेच देतो मी लगेच. आम्ही बरं बाबा देवाला नुसतं ठेवतो, पूजा बाजूला नंतर करतो, पण ठेवून तुला देतो खायला. हा चल चल, देतो देतो देतो.